शिवसेना शिंदे गटाचे महाराष्ट्र उपनेतेपदी प्रीती संजय बंड यांची निवड झाल्याबद्दल भव्य स्वागत व सत्कार. शिवसेना शिंदे पक्षाचे महाराष्ट्र उपनेतेपदी श्रीमती प्रीती संजय यांची निवड झाल्याबद्दल शहरातील शिवसेना शिंदे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रीती संजय बंड यांचे भव्य स्वागत व सत्कार आयोजित केला होता. एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेना पक्षाचे महाराष्ट्र उपनेतेपदी प्रीती संजय बंड यांची निवड झाली. धामणगाव शहरातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व महिला आघाडीतर्फे प्रीती संजय बंड यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी रणजित पाटेकर, उपजिल्हा संघटक, किशोर राजनकर, तालुका प्रमुख, दीपक खाडे, शहर प्रमुख, गजानन वंजारी, शाखा प्रमुख, गुंजी रंजना सिडाम, तालुका प्रमुख महिला आघाडी, सुनीता जगताप, महिला आघाडी, राजू रोंगे, नरेंद्र पेडेकर, राजेश मारवे, महेंद्र राजनकर, क्षितिज आगरकर, अनिल सुरसे, उपतालुका प्रमुख जितेंद्र वंजारी, राजेंद्र सरोदे, सचिन बामणे, मयूर कांबळे, मनीष काकडे यांनी आतिषबाजी करून पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन प्रीती संजय बंड यांचे स्वागत व सत्कार केला.
ते वाचायला लागणार आहे.
हां.
तसेच धामणगाव शिवसेना शिंदे गट तालुका प्रमुख किशोरभाऊ राजनकर हे मान्य प्रीतीताई बंड यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करते.
तर त्यांना दोघांना स्टॉप केला.
अच्छा.
हा वरतूनच क्रायटेरिया आता नवीन आला.
बरं.
नाही त्याच्या
एका घरात दोन देतच नाहीये ना,
आणि हां हां
नाही, एका घरात अ, ताई दोन देता येते,
एकच हां.
दोन देता येते, फक्त राशन कार्ड वेगवेगळं पाहिजे.
तीन नाही देता, दोनच्या वर.
ते पण ते हळूहळू कमी करणार.
संजय
दादा घेईल तो असं.
हां.